रिकामा वेळ मिळाला की ह्याची चेष्टा, त्याची कुचेष्टा, ह्याची निंदा, त्याची निंदा चाललेलं असतं. मला सांगा, एक मनुष्य तरी दुसऱ्याबद्दल चांगलं बोलतो का हो? खरं सांगा, त्याला मी बक्षीस देईन. आपल्याला कधी सवय आहे का दुसऱ्याबद्दल चांगलं बोलायची? सवय नाही, पण वाईट बोलण्याची सवय आहे. आपण सहज वाईट बोलतो, सहज. आणि आपण वाईट बोलतो एवढंच आपल्याला माहीत नसतं. आणि वाईट बोलण्यामध्ये, निंदा नालस्ती करण्यामध्ये आपण इतके रंगतो आणि रमतो की वेळ कसा जातो कळत पण नाही. तर चांगलं बोलायला शिका, चांगलं बोलायला आणि चांगले विचार करायला शिका. चांगले विचार केले की चांगलं बोलणं येतंच आपोआप. म्हणून विचारांचं सामर्थ्य आहे. पहिले चांगले विचार करायला शिका, मग चांगलं बोलणं आपोआप येतं. आपण आजपासून कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, बोलायचं तर चांगलंच बोलायचं.